अधिकृत उमेदवार अतुल रमेश गावंडे तसेच पंचायत समिती गट.
मतदान करा ना वीर, मम्मी पप्पाला म्हणा चांगला प्रचार करा.
जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुम्ही आडगाव बुद्रुकमधून शिवसेनेच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज तुम्ही गांधीलीमध्ये प्रचंड प्रमाणात प्रचार रॅली काढली. कसा प्रतिसाद मिळाला?
गांधीलीमध्ये अतिशय, गांधीलीच नाही, आडगाव पूर्ण गटामधून आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय व सर्व शिवसैनिक अतिशय मन तिडकीनं सगळ्या कामाला कष्टाला लागून आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आशीर्वादानं सर्वांनी एकजुटीनं प्रचार करण्याचं ठरवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हाला दिसतंय की सगळे शिवसैनिक पूर्ण शिवसेनेला कसं निवडून आणता येईल व तिन्ही उमेदवाराला भरघोस कसं मतदान मिळते त्यासाठी प्रयत्न करत आहेत.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे?
आडगाव गटामध्ये आदरणीय शिरसाट साहेब असतील, आदरणीय भुमरे साहेब असतील, आदरणीय विलासबापू भुमरे साहेब असतील किंवा या गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश भाऊ पवार असतील, यांनी सर्वांनी केलेली सर्व कामाची पावती आम्हाला या याच्यातनं मिळेल असं आम्हाला अपेक्षित आहे. कारण आम्ही प्रत्येक ठिकाणी जात आहोत तर आम्हाला कुठल्याही कामाला आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्हाला गावकरी सांगत आहे, मतदार सांगत आहे की बुवा शिवसेनेमार्फत पालकमंत्री असताना भुमरे साहेबांच्या मार्फत असतील किंवा पालकमंत्री शिरसाट साहेबांच्या मार्फत असतील, सर्वांकडनं खूप चांगल्या प्रकारे कामं झालेली आहेत. गट्टूचे असतील, ड्रेनेजचे असतील, पाणी पुरवठ्याचे कामं असतील किंवा वीज संदर्भात सर्व कामे असतील किंवा शेतीच्या संदर्भातील खताचा पुरवठा असेल किंवा सबसिडीचा संदर्भ असेल, ठिबकच्या संदर्भामध्ये असतील, सर्व गोष्टी संदर्भामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. ह्या सर्व गोष्टीचा आम्ही पाठीशी आमच्या सपोर्ट असल्यामुळं आम्हाला अतिशय प्रचार करण्यामध्ये खूप सोपं जात आहे व सर्व मतदारांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे.
तुम्ही आता प्रचारानिमित्त खेडोपाडी फिरता, सर्कलमध्ये फिरता, काय समस्या जाणवल्या आणि लोकांचा फीडबॅक कसा आहे?
लोकांचा फीडबॅक असा आहे की जिथे गावाशी कनेक्टेड किंवा शेतीमध्ये जाणारे पाणत रस्ते असतील किंवा सांडपाण्याची व्यवस्था असेल किंवा विजेचे सिंगल फ्यूजच्या संदर्भातल्या काही समस्या आम्हाला समोर जाणवत आहेत, त्या येत्या काळामध्ये जशी आम्हाला मतदारांनी सर्व संधी दिली तर त्याप्रमाणे आम्ही प्रत्यक्षात त्या प्रत्यक्ष जागेवर जाऊन आम्ही सर्व अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करून आम्ही ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू.
सर्कलच्या विकासासाठी काय व्हिजन आहे तुमचं?
सर्कलच्या विकासासंदर्भात झालं तर आम्ही शिक्षणासाठी भरीव कामगिरी करण्याचा आमचा विचार आहे. तसेच हागंदरीमुक्त गाव असेल किंवा महिला सशक्तीकरण असो किंवा आरोग्याच्या संदर्भातील समस्या असो, या पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
या निमित्ताने मतदार बंधूंना काय आवाहन करणार?
मतदार बंधूंना मी एवढंच आवाहन करेल की कुठल्याही भूलथापाला बळी न पडता व कुठल्याही राज्यपाल असो, मंत्री असो, तो कुठलेही मंत्री तुमच्याकडे प्रचार येतील, गाव आता सध्या तुमच्या गावात भेटीला येतील, नंतर ते तुमच्याकडे बघणार नाहीत. तर हेच लक्षात घ्या की शिवसेनेचे आमदार असतील, खासदार असतील किंवा सर्व पदाधिकारी असतील, ते तुमच्या सेवेत 12 महिने 24 तास तुमच्या सेवेत हजर राहतात. त्यांच्याकडे बघून व त्यांच्या कामाची प्रगती बघून भरभरून शिवसेनेला मतदान द्यावं. मतपेटीमध्ये तिन्ही उमेदवाराला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करून निवडून आणण्याची मी विनंती करतो.
चालेल, धन्यवाद.
बाबासाहेब जोधाराम राठोड, राहणार घारदोन तांडा, गांधेली गणातून पक्षाने मला उमेदवारी दिली. गेल्या 5 वर्षापूर्वी माझे मिसेस सौ कविता बाबासाहेब राठोड ह्या गणातून ओपनमधून 1520 मतांनी आपल्या तालुक्यात नंबर 1ला निर्णय निवडून आले होते आणि आपण त्या माध्यमातून खासदार भुमरे साहेब असतील, आमदार विलासबापू असतील यांच्या माध्यमातून ज्यावेळेस खासदार रोजगार हमी योजनेचे मंत्री होते त्या माध्यमातून आपण शेतकरीपर्यंत आणि जे कामं असतील शेतकरीचे ते आपल्या पालकमंत्री माध्यमातून विहीर आसन, गायगोट आसन, पानंद रस्ते आसन, खडीकरण आसन, रोजगार हमी योजनेतून हे कामं ह्या गणातले जेवढे गाव आहे तेवढे गावातून आपण भरघोस कामं केलेले आहे. आपण आज विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शनला समोर जात आहोत.
निवडणूक आल्यानंतर काय कामं करणार तुम्ही गणाच्या?
निवडणूक आल्यानंतर जे जे कामं राहिलेले ते ते कामं आपण पूर्ण करू.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना आव्हान आहे, मतदार आमच्या पाठीशी आहे. जे उमेदवार आहे समोरचे ते आतापर्यंत, आता तुम्ही पण पंचायत समिती, जिल्हा परिषद मला हमेशा भेटतात. जो नवीन उमेदवार आहे, आपण या जनतेशी निगडीत आहे, जनतेचा माझ्यावर विश्वास आहे, त्या माध्यमातून मी इलेक्शनला समोर जातोय.